लाडू.
नमस्कार, मी किरण पाळेकर. Bhatkanti & Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर मकरसंक्रांत स्पेशल एपिसोड चालू आहे. तर आपण कालच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दाखवलं होती भोगीची भाजी कशी बनवायची आणि आजच्या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं तीळाचे लाडू. तीळाचे लाडू सध्या बाहेर पण खूप महाग भेटतात, तर त्यापेक्षा आपण घरच्या घरी कसे सोप्या पद्धतीत आणि टेस्टी लाडू कसे बनवायचे, त्याची कृती आणि साहित्य काय ते तुम्हाला आम्ही थोड्याच वेळात दाखवतो. तिळाच्या लाडूसाठी लागणारे साहित्य आहे. आपण काय काय घेतलं आहे?
हे तीळ घेतले आहेत, अर्धा किलो तीळ आहेत.
हां.
हे भाजून ठेवले मी. हे भाजून घे, आतमध्ये भाजून खमंग असे भाजून फुलवून ठेवले आहेत ते बघ.
हां. अच्छा, नंतर काय घेतलं आहे?
हां. अर्धा किलो गूळ आहे.
हां.
100 ग्रॅम हे शेंगदाणे भाजून त्याची सालं वगैरे काढून त्याला कुटून ठेवले खलबत्त्यात असं. हां, कुटून.
खलबत्त्यात.
हे एक वाटी खोबरं आहे, सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, तयार करून ठेवलं आहे मी.
सुकं खोबरं भाजून घेतलं आहे.
हे आलं आहे, हे आलं अर्धं घालणार हां, किसून आतमध्ये अर्धं.
आलं. हां. आल्याने काय होतं?
आल्याने टेस्ट खूप छान येते.
ओके.
टेस्टी होतात.
हां, नंतर
अर्धं आलं घालायचं एवढं आहे ना, हे 1 किलोला हे बरोबर आहे. अर्धा वेलची पूड आहे, वेलची पूड करून ठेवले आणि हे एवढं जायफळ घालायचं आहे किसून.
आणि तूप,
हे तूप आणि थोडं पाणी.
पाणी.
पाक आता पाक तयार कसा करायचा ते दाखवते.
चला, तर हे किती लाडू होतील याच्यात अर्धा किलोमध्ये?
अर्धा किलोमध्ये होतील 150 होतील.
150 ना? हां. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. आपण गॅस पेटवलेला आहे, तर आपण आधी पाकाची तयारी करूया. तर पाकासाठी आधी आपण टाकणार आहे पाणी.
पाणी टाकायचं.
चला, पाणी म्हणजे काढा.
थोडंसं पाणी टाकायचं, नंतर मग गूळ टाकायचं त्याच्यात पाकासाठी.
हे किती आहे गूळ?
हे अर्धा किलो गूळ आहे. अर्धा किलो तीळ, 100 ग्राम शेंगदाणे भाजून घेतलेले कूट केलं आहे आणि खोबरं एक वाटी.
तीळ,
हां, आणि हे आता
तर आता याचा पाक करून घेऊया ना.
याचा पाक करून घेऊया.
आपण आता नरमच थोडे करणार आहे की कडक?
गरम पण नाही.
अच्छा,
एक पेला हे तूप टाकायचं, एक चमचा, एक चमचा तूप टाकायचं.
एक चमचा.
ते चकाकी येते.
तर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर पाक फक्त जास्त घट्ट करायचा ना, मग तुमचे लाडू क्रिस्पी होणार.
हां, ते पाक दाखवते कसा पाक बनवायचा आहे तो आता.
तर आपण आता आपण करतोय फक्त नरम, कारण सगळ्यांनाच खाता येत नाहीत ना कडक लाडू.
तर आपण आता अर्धा अर्धा किसून घेतलं आहे आणि ते आता त्याच्यामध्ये टाकलं आहे.
असा किस करून असा टाकायचा.
आता याचं प्रॉपर आपण मिक्स करूया आणि ते गठडे सगळे हे करून घ्यायचे ना पाकाचे.
त्या गुठळ्या अशा हे ना ते का तो तोडलेलं आहे ना, किसलं किसून नाही घेतला मी असं.
हां, आपलं गूळ प्रॉपर मेल्ट झालेला आहे, वितळलेला आहे.
असा वितळलाय बघा, रेडी नाही झालाय तो, आता पाक व्हायचा आहे. असं जास्त फास्ट ठेवायचं नाही, मीडियम फ्लेमवर ठेवायचा गॅस.
कलर पण चेंज झाला आहे थोडा. कलर पण चेंज झाला ना आता.
आणि हा चिक्कीचा गूळ आहे.
हां, चिक्कीचाच वापरायचा असतो ना?
हां, नाही नाही, तोही चालतो, फक्त पाक बनवायची पद्धत फक्त माहिती.
अच्छा. तर बघा आपण पाक रेडी झाला आहे की नाही तो बघूया. तर पाक कसा बघायचा, तर थोडा थेंब असं पाण्यात टाकायचं आणि पाण्यात जर गुळाचे गठडे झाले तर समजायचं की पाक.
गोल असा पाक झाला पाहिजे, गोल आहे कसं आहे हे बघ.
हां
अजून जरा थोडा अजून व्हायचं आहे. तुम्हाला खूप अगदी कडक पाहिजे ना तर याच्यापेक्षा कडक करायचा. हे बघ.
हां, आता हे असे टाकलात तर नरम होणार लाडू तुमचे ना,
हां हां, आधी नरम होणार नाही, जरा कडक झाला पाहिजे.
आवाज नाही येणार लाडवांना.
पुढे
जायफळ आणि वेलची पूड टाकली म्हणजे पाक रेडी झाल्याच्या नंतर टाकायचे, आधी नाही, म्हणजे नंतर त्याचा सुगंध नाही तर हे जाईल ना.
जायफळ वेलची पूड.
आता आपण टाकणार आहे यामध्ये तीळ.
ते
आता काय फक्त सगळे जिन्नस आहेत ते याच्यामध्ये टाकायचे.
त्याचं कूट आहे, शेंगदाणा कूट, हे खोबरं,
शेंगदाण्याचा कूट, खोबरं भाजलेलं सुकं. तर आता याला एक जीव करूया. मीठ नाही टाकत ना याच्यात,
त्याचं मीठ, मिरची, जायफळ, आलं, पाका सगळं.
म्हणजे इझी प्रोसेस आहे. आपण ते बाहेरून आणतो त्याला उगाच डबल बिबल पैसे देण्यापेक्षा घरात आपण आपलं सामान आणायचं
हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित.
आणि प्रॉपर लाडू आपले घरातले मस्त बनवायचे, चविष्ट.
हे कसे आपले घरातले स्वच्छ निवडून वगैरे पाकडून व्यवस्थित करतो ना.
आणि क्वांटिटी पण भेट. तर बघा आपले सगळं मिक्स करून झालेलं आहे.
हे आता असे लगेच याला काय नाही, पाण्याचा हात लावून असं
गरम असतात तेव्हा त्याला
त्यावर भाजून घ्यायचा, वळून.
वळून घ्यायचे, नाही तर नंतर मग ते कडक होणार वळायला.
दाखवते. हे कर, हे असं ठेवायचं, हे बघा.
गरम पाण्यावर आपण हे असं ठेवून द्यायचं चिट, म्हणजे हे एक प्रोसेसच आहे.
हां, म्हणजे हे खाली ना चिकटून थंड जसे होतील तसे.
गरम पाण्याच्या वरती हे ठेवायचं, नाही तर म्हणजे थंड झालं तर मग पाक आपला घट्ट होणार आणि मग गरम करावं म्हणून असं.
हां, घट्ट होतो आणि परत परत गॅस पेटवून आपल्याला गरम करावा लागतो. मग आता ते करायला नको. हे आता जसं गरम गरम असं पाण्याचा हात लावायचा, थंड पाणी घ्यायचं, थंड पाण्यात तुपाचा हात लावून घेऊ नका, नाहीतर हात भाजेल, कारण हे गरम असतो ना. असं असं हात लावायचा आहे बघा.
गोल आणि तर असे गोल गोल साईजमध्ये तुम्हाला जसे साईज पाहिजे तसे गोल पण असतील, नाहीतर मग
हे असे मग वळून घ्यायचे. हे गरम आहे, थंड पाण्याचा हात घेतला तरच तुम्ही उचलू शकता, नाहीतर नाही.
तसे गोल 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 करायचे.
आपल्याला केवढी साईज हवी तशी बनवायची. मी आता तुम्हाला दाखवते असे म्हणजे कसे वळायचे. वरचं वरचं असं घ्यायचं, कारण पाक हे होतो ना, तो घट्ट चिकट होतो आणि चिकीचा गूळ आहे.
तर आपण हे आता सगळे असे लाडू वळून घेऊया. बघा, आपले खुसखुशीत असे तिळाचे लाडू रेडी झालेले आहेत. तर आपण अर्धा किलोमध्ये कमीत कमी 130 लाडू बनवले.
130.
हे जर आपण बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला खूप महाग पडतात. तर तुम्ही पण हे रेसिपी एकदा नक्की करून बघा. तर कृती आणि साहित्य आम्ही व्हिडिओमध्ये दाखवली आहे. तर आमची ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत.